लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया चॅनल मध्ये आपलं स्वागत आजचा खास रिपोर्ट आपल्या सर्वांची लाडकी महाराष्ट्रातली प्रिय अशी महादेवी खास रिपोर्ट माधुरी जेव्हा वनतारामध्ये आली तेव्हा इथे सेटल होण्यासाठी आपण तिला पुरेसा वेळ आणि जागा दिली त्याच्यानंतर आपण तिची वैद्यकीय तपासणी केली के आणि त्या वैद्यकीय तपासणीमध्ये जे आपल्याला प्रॉब्लेम दिसले त्याच्यासाठी तिला आपण आता टर्म एक प्लॅन तिच्यासाठी बनवलेला तिला आता आपण वैद्यकीय उपचारही चालू केलेले आहेत तिच्या ज्या पायाच्या त्याच्यावर पण औषधं लावतोय आणि या वैद्यकीय उपचारांसोबत आपण तिला हायड्रोथेरपी पण चालू केली आहे हायड्रोथेरपीसाठी ती एका मोठ्या तलावात जातो जो आपल्याकडे इथे वंतारामध्ये आहे आणि त्या तलावात गेल्यामुळे ती जेव्हा त्या तलावात जाते तेव्हा तिच्या पायामध्ये जो जुन्या आर्थरायटीस आहेत किंवा जुने जे तिच्या पायाच्या हाडांमध्ये प्रॉब्लेम आहे त्याच्या वेदनेतून तिला लगेच आराम मिळतो आम्ही माधुरीच्या विशिष्ट पोषण गरजा लक्षात ठेवून एक तिच्यासाठी वैयक्तिक पोषण आहार योजना तयार केली आहे जे की तिचं आरोग्य सुधारण्यास मदत करेल माधुरीसाठी आता आपल्याकडे वंतारामध्ये जे दुसरे काही हत्ते तिच्या वयाच्या आसपासचे आणि शांत असलेल्या स्वभावाने तर त्यांच्याशी आम्ही बघतोय की माधुरी आता हळूहळू त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न करतायत आणि असं दिसतं की त्यांची मैत्री थोडी होते आहे माधुरीची बाकीच्या त्या हत्तींसोबत आणि आम्हालाही लवकर तिचं हेच करून द्यायचं आहे की याच्यामुळे तिचं मानसिक स्वास्थ्य चांगलं होईल आणि ती इथे आपली स्वतःची फॅमिली आणि स्वतःचा एक कळप बनवू शकेल जे माधुरीवर प्रेम करतात तिच्याबद्दल चिंता व्यक्त करतात तुमच्याही प्रेमाचा आम्ही आदर करतो तुमच्याच या प्रेमामुळे ती आता इथंपर्यंत पर्यंत पोहोचलेली आहे आणि इथे वंतरामध्ये डेडिकेटेड टीम आहे तिच्यासोबत तिची काळजी घ्यायला अशाच नवनवीन आणि ताजा खास बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद